की दलदलीतून बाहेर काढण्यासाठी हात दिला, दलदलीतून बाहेर काढण्यासाठी हात दिला. कोणी दिला? बाबासाहेबांनी दिला. त्या दलदलीतून बाहेर काढण्यासाठी हात दिला, हात दिला रे. त्या भीमरायाचा आम्हीच घात केला रे, त्या भीमरायाचा आम्हीच घात केला रे.
त्या भीमरायाचा आम्हीच घात केला रे, त्या भीमरायाचा आम्हीच घात केला रे.
दलदलीतून बाहेर काढण्यासाठी हात दिला, दलदलीतून बाहेर काढण्यासाठी हात दिला, हात दिला रे. तर कसा घात केला बाबासाहेबांचा? आपण आपल्या हातून कसा बाबासाहेबांचा घात झालाय तुम्हाला सांगतो आता. कसा झालाय घात? तुम्हा बौद्धमय करण्या भीम माझा झिजला. बर का, ऐका, कुणालाही नावं ठेवणार नाही मी, फक्त बाबासाहेबांबद्दल आपण काय वागलोय हे सांगणार आहे. तुम्हा बौद्धमय करण्या भीम माझा झिजला, तुम्हा बौद्धमय करण्या भीम माझा झिजला, तरी तुमच्या घरात देव देव्हारा सजला.
तरी तुमच्या घरामध्ये देव देव्हारा सजला, तरी तुमच्या घरामध्ये देव देव्हारा सजला.
तुम्हा बौद्धमय करण्या भीम माझा झिजला, तुम्हा बौद्धमय करण्या भीम माझा झिजला. अरे तुम्हा बौद्धमय करण्या भीम माझा झिजला, तरी तुमच्या घरात देव देव्हारा सजला.
तरी तुमच्या घरामध्ये देव देव्हारा सजला, तरी तुमच्या घरात देव देव्हारा सजला.
त्याच धर्माने तुमचा छळ हो दिन रात केला, त्याच धर्माने तुमचा छळ हो दिन रात केला, रात केला रे. त्या भीमरायाचा आम्हीच घात केला रे, त्या भीमरायाचा आम्हीच घात केला रे.
त्या भीमरायाचा आम्हीच घात केला रे, त्या भीमरायाचा आम्हीच घात केला रे.
बरोबर पटतंय ना माझं बोलणं? सगळ्यांनी आवाज द्या, पटतंय का बोलणं? हात वर करा, ज्यांना ज्यांना गाणं पटतंय त्यांनी हात वर करा. बोला जय भीम. माझं बोलणं खरं आहे ना? ओके आहे ना? बरोबर? काय चुकीचं बोलत नाही ना मी? चुकीचं बोलत असेल तर तुमची चप्पल आणि माझं तोंड. मी जर चुकीचं बोलत असेल तर तुमची चप्पल आणि माझं तोंड. चुकीचं बोलत असेल तर.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. RK BHATKAR YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता RK BHATKAR YouTube channel. आमचे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम.
धम्माची शिदोरी घेऊन जायचं आहे ना आपल्याला इथून, त्याच्यामुळे भूक थोडीशी बाजूला ठेवा आजच्या दिवस. अखिल विश्वाला शांतीचा, करुणेचा, मैत्रीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी प्रथम अभिवादन करते. वायुगतीने धम्माचा रथ पुढे घेऊन जाणाऱ्या महाउपासिका आदरणीय ममता सागर मीराताई आंबेडकर यांच्या धम्मकार्याला मी पंचांग प्रणाम करते. त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष भीमराव यशवंतराव आंबेडकर, डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांच्या धम्मकार्याला मी पंचांग प्रणाम करते. त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार ॲडव्होकेट श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या संपूर्ण कार्याला मी वंदन करते. त्याचप्रमाणे धम्ममंचावर उपस्थित आजच्या दोन्ही शाखा, पुरुष आणि महिला शाखेचे उद्घाटक माननीय राज्य संघटक भारतीय बौद्ध महासभा सन्माननीय विजयकुमार चौरपगार, त्याचप्रमाणे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक बोरकर सर, त्याचप्रमाणे त्यांची संपूर्ण कार्यकारिणी, मी या ठिकाणी घाईघाई नावं घेत आहे, तिडके सर, गडीकर सर, वंजारी सर, या ठिकाणी इथे सरपंच बसलेले दादा होते, नंतर डहाट सर, खंडारे सर आणि शिंदे सर आणि भटकर सर आणि उपस्थित की ज्यांच्या कार्यक्रमामुळे आम्हाला बोलण्यासाठी आनंद वाटतो असे आपण सर्वजण उपस्थित बंधू आणि भगिनी, माझे छोट्या बालमित्रांनो, आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मोठ्याने म्हणा जय भीम. या ठिकाणी आपण 3 महिन्यांचं ग्रंथ पठण केलेलं आहे, बुद्ध आणि त्याचा धम्म या ग्रंथाचं पठण केलेलं आहे. आणि ग्रंथपठण केल्यानंतर आज आपण याला समारोप म्हणतोय. तुम्ही दोन्ही कार्यक्रम एकत्र घेतलेले जरी असले तरी तुम्ही हा समारोपाचा कार्यक्रम आणि कार्यकारिणी गठीत केलेली आहे. तर याला समारोप न म्हणता माझ्या मते मी माझ्या जीवनाची सुरुवात म्हणेल याला, कारण की या 3 महिन्यामध्ये आम्ही काय शिकलो, तथागत भगवान बुद्धांनी आम्हाला काय सांगितलं, काय स्वीकारले भगवान बुद्धांनी आणि काय नाकारले, हे आपण या 3 महिन्यामध्ये शिकलेलो आहोत. शिकलो ना? तर ही शिकवणूक जी आहे, तर ही शिकवणूक जेव्हा आम्ही 3 महिने पठण करतो, चिंतन करतो, मनन करतो, त्यानंतर आम्ही आमच्यामध्ये परिवर्तन करून ती परिवर्तन इथून हा विचार, नवा ध्येय, नवी उद्दिष्ट, नवा संकल्प घेऊन जाण्याचा हा आजचा दिवस आहे. याला समारोप म्हणता येईल का? नाही, कारण की चांगल्या गोष्टीचा कधी समारोप नसतो, चांगल्या गोष्टीला कधी शेवट नसतो. वाईट गोष्टीचा अंत असतो, परंतु चांगल्या गोष्टीलाही सुरुवात असते. ते म्हणजे नेहमीच ती सुरुवात होत राहते. संपत आली तरी कुणी ना कुणी ती चांगली गोष्ट सुरुवात करत असते. तसा हा आज इथे समारोप प्रसंगी तुम्ही जरी यांना सगळ्यांना बोलवलं आहे, इथून तुम्ही हा विचार, कोणी काय बोलते, कोण काय बोलते, सर काय बोलते, हा विचार, नवे नवे संकल्प तुम्ही इथून तुमच्या घरी घेऊन जाणार आहात आणि त्याप्रमाणे आपण पुन्हा आपल्या जीवनाची वाटचाल करीत आहात. मग तथागत भगवान गौतम बुद्धांनी जेवढा काही आपल्याला ग्रंथ, आता 3 महिन्यामध्ये तो ग्रंथ होत नाही. बाबासाहेब आंबेडकरांना किती वर्ष लागले? किती वर्ष लागले? 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले ना. तर आपला हा 3 महिन्यामध्ये ग्रंथ होईल का? समजून घेता येईल का? नाही. परंतु या ग्रंथाचा संपूर्ण सार फक्त तथागतांनी दोन ओळीमध्ये सांगितलंय, सोपं करून सांगितलंय की सब्ब पापस्स अकरणं कुसलस्स उपसंपदा सचित्त परियोदपणं एतं बुद्धानुशासनं. म्हणजे काया वाचा मनाने चांगले कर्म करा, आपले चित्त नेहमी शुद्ध ठेवा आणि कुशल कर्माचा संचय करा. मग आता कुशल कर्माबद्दल आपण ग्रंथपठण केलं, त्याच्यामध्ये धम्म, अधम्म, सद्धम्म यामध्ये तीन भाग आहेत. त्याच्यामध्ये धम्म सांगताना तथागत भगवान गौतम बुद्धांनी सांगितलं की कम्म हे जगातील नैतिक व्यवस्थेचा आधार आहे असे मानणे म्हणजे धम्म. कम्म हा जगातील नैतिक व्यवस्था, धम्म. मग आता कम्म म्हणजे काय? तर कम्म म्हणजे कार्य आणि विपाक म्हणजे काय? परिणाम. तर ज्याप्रमाणे रात्री मागून दिवस येतो ना आणि दिवसामागून रात्र येते ना, त्याप्रमाणे कर्म आपला पाठलाग करत असतात. कुशल कर्माचं कुशल फळ मिळतं आणि अकुशल कर्माचे दुष्परिणाम माणसाला भोगावे लागतात. तुम्हाला सगळ्यांना शिकवून, ज्यांनी ग्रंथपठण केलं त्यांनी सांगितलं की तीन प्रकारचे कर्म आहेत. दिट्ठ धम्म वेदनीय कर्म म्हणजे तात्काळ फळ देणारे कर्म, उपपज्ज वेदनीय कर्म म्हणजे कालांतराने फळ देणारे कर्म आणि अपरापर्य वेदनीय कर्म म्हणजेच एक तर ते आधी मिळू शकते किंवा नंतर, म्हणजे अनिश्चित काळाने मिळणारे ते कर्म आहे. मग त्या कर्मावरून मला तुम्हाला सांगायचं आहे की आज या अमरावतीमध्ये आपण बघतो की दगड उचलला की संस्था, कशासाठी? फक्त स्वार्थासाठी. दगड उचलला की संस्था, स्वार्थासाठी. परंतु आपण ज्या संस्थेचे इथे पदाधिकारी झालेले आहात, ती कोणी निर्माण केली आहे? बोरकर सरांनी निर्माण केली आहे का? नाही. चोरपगार साहेबांनी निर्माण केली आहे का? नाही. मग कोणी निर्माण केली ही संस्था? कोणी? आता तुम्ही पदाधिकारी झाले ना, पदाधिकारी झालेला आहात ना, मग तुम्हाला माहित असलं पाहिजे ना, कोणत्या संस्थेचे पदाधिकारी झाले तुम्ही? भारतीय बौद्ध महासभा. ही संस्था कोणी स्थापन केलेली आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. मीराताई आंबेडकरांचे सासरे, बाबासाहेबांच्या सूनबाई आहेत मीराताई आंबेडकर, लक्षात ठेवा. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली संस्था आहे. तर या संस्थेचा सुद्धा वारसा आहे, सांस्कृतिक वारसा आहे या ठिकाणी, की बाबासाहेब आंबेडकरांनी महिलांना कसा सन्मान केलेला आहे, त्याचा सांस्कृतिक वारसा बाबासाहेबांनी जपलेला आहे. की तथागत भगवान गौतम बुद्धांच्या काळामध्ये सुद्धा महिलांना प्राधान्य होतं, महिलांचा सन्मान व्हायचा. अनेक महिला भिक्खू संघामध्ये सामील होऊन त्या अर्हत पदास प्राप्त झालेल्या आपल्याला आपल्या वाचनामध्ये, आपण जर थेरीगाथा ही पुस्तक जर वाचलं तर आपल्या लक्षात येईल की कितीतरी महिला ह्या भिक्खू संघात सामील होऊन आपला धम्माचा प्रचार आणि प्रसार करून त्या अर्हत पदास प्राप्त झालेले आहेत. तोच वारसा घेऊन, तोच सांस्कृतिक वारसा घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी यांनी सुद्धा यांच्या लढ्यामध्ये सुद्धा त्यांनी महिलांचा सन्मान केलेला आहे. कोणी? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रत्येक लढ्यामध्ये, प्रत्येक सत्याग्रहामध्ये, प्रत्येक संग्रामामध्ये, जेवढं काही सत्याग्रह झाले तेवढ्या सगळ्या सत्याग्रहांमध्ये, लढ्यांमध्ये आणि संग्रामामध्ये महिला ह्या हिरिरीने भाग घ्यायच्या. कोणासोबत? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्यामध्ये अगदी हिरिरीने पुढाकार घेऊन त्या कार्य करायच्या. आणि तोच वारसा त्यांच्या मुलाने, म्हणजे बाबासाहेबांचा मुलगा, बाबासाहेबांना पाच अपत्य झाली, त्यातले सर्वात मोठे यशवंतराव, माहिती आहे ना? नाव सांगा मला. मला तुमच्याशी संवाद साधून मला थोडंसं बोलायचं आहे. भूक आपली थोडा वेळ बाजूला ठेवू, अर्धा तास लेट झालं तर काहीच होणार नाहीये. भैयासाहेब म्हणजे कोण? बाबासाहेबांचे कोण? मुलगा, सर्वात मोठा मुलगा यशवंतराव, नंतर झाला रमेश, मग इंदू, मग गंगाधर आणि राजरत्न. त्यातील चार अपत्य बाबासाहेबांची ही गेली आणि मग राहिले फक्त यशवंतराव. त्यांना आपण बाबा म्हणतो, बाबासाहेबांना बाबा म्हणतो. म्हणून बाबासाहेबांचा मुलगा कोण? भैयासाहेब. म्हणून यशवंतरावांना आपण भैयासाहेब म्हणतो. तर भैयासाहेबांनी, बाबासाहेबांचं निधन हे 6 डिसेंबर 1956ला झालं आणि 56ला निधन झाल्यानंतर भैयासाहेबांनी ही भारतीय बौद्ध महासभेची धुरा आपल्या खांद्यावर घेऊन तब्बल 21 वर्ष, म्हणजे 17 सप्टेंबर 1977 पर्यंत, त्यांचं निर्वाण होईपर्यंत त्यांनी ही धुरा यशस्वीपणे सांभाळून त्यातही महिलांचा सहभाग भरपूर प्रमाणात होता. भैयासाहेबांनी अनेक धम्म मेळावे घेतले, धम्म दीक्षा देऊन अनेक लोकांना दीक्षित केलेलं आहे, बौद्ध धम्माची दीक्षा दिलेली आहे. भैयासाहेबांचं कार्य म्हटलं तर आपल्याला एका दिवशी ते कार्यक्रम घ्यावा लागेल. आपल्या इथं अध्यक्षांना तुम्ही विनंती करा, भैयासाहेबांचं कार्य फार मोठं आहे, या ठिकाणी वेळाअभावी मी तुम्हाला सांगणार नाही. यानंतर भैयासाहेबांचं 21 वर्ष कार्य केल्यानंतर ती धुरा, मग आता अध्यक्ष तर पाहिजे, संस्थेला अध्यक्ष लागेल ना आपल्याला, मग कोणाला द्यायचं? म्हणून ज. वि. पवार यांनी 2 ऑक्टोबर 1977 साली आंबेडकर भवनला एक मोठी मीटिंग आणि त्या मीटिंगमध्ये भैयासाहेबांची शोकसभा यासाठी ती मीटिंग ठरवण्यात आलेली होती. आणि त्या मीटिंगमध्ये मग ज. वि. पवार यांनी मीराताई आंबेडकरांची अध्यक्षपदासाठी घोषणा केली आणि हा प्रस्ताव मांडल्यानंतर सर्वानुमते सगळ्यांनी टाळ्या वाजवून मीराताई आंबेडकरांचं अध्यक्षपदासाठी स्वागत केलेलं आहे. म्हणजे नंतर धुरा कोणावर आली? भैयासाहेब, बाबासाहेबांनंतर भैयासाहेब, भैयासाहेबांनंतर मीराताई आंबेडकर. आणि मीराताई आंबेडकरांनी तब्बल 45 वर्ष कार्य केलेलं आहे. कशाचं? भारतीय बौद्ध महासभेचं. आणि मीराताई आंबेडकरांनी सुद्धा अनेक ठिकाणी धम्म मेळावे घेतलेले आहेत. अनेक त्यांचं जर पुस्तक, एवढं जाड पुस्तक मीराताई आंबेडकरांचं प्रकाशित झालेलं आहे, दोन ते तीन पुस्तकं आहेत त्यांचे. ते जर पुस्तक तुम्ही वाचलं तर मीराताई आंबेडकरांचं कार्य आपल्या लक्षात येईल. मीराताई आंबेडकर म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांच्या सूनबाई.
तर बाबासाहेबांच्या सूनबाई कशी, मीराताई आंबेडकर ह्या कशा बाबासाहेबांना शोधणारच राहतील ना. मग ते बाबासाहेबांची आता आपले सासऱ्याचं आपण नाव निघालं पाहिजे म्हणून आपण चांगलंच कार्य करतो ना गावामध्ये. आपण गावामध्ये राहतो पण कार्य कसं करतो की नाही, माझ्या सासऱ्याचं नाव निघालं पाहिजे, माझ्या वडिलांचं नाव निघालं पाहिजे, म्हणून आपण चांगलं कार्य करतो ना. तसंच मीराताई आंबेडकरांनी संपूर्ण देशभर कार्य केलेलं आहे. महिलांसाठी सुद्धा त्यांनी 24 प्रकारची शिबिरं, महिला, पुरुष, बाल, बालिका या सर्वांसाठी 24 प्रकारची शिबिरं राबवत होतात. कुठे? भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून. आणि त्या भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून महिला सुसंस्कारित कशा घडतील, अंधश्रद्धा मुक्त आणि सुसंस्कारित पिढी कशी निर्माण होईल यासाठी मीराताई आंबेडकरांनी केलेलं कार्य किती? तब्बल 45 वर्ष. आणि मीराताई आंबेडकर आता जवळपास 80-85 झालं मला वाटतंय ना, 88 वर्षाच्या मीराताई आंबेडकर आता झालेले आहेत. आणि या 10 वर्षामध्ये मीराताई आंबेडकर आणि भैयासाहेबांचे सुपुत्र डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर हे कार्याध्यक्ष म्हणून काम सांभाळत आहेत आणि भारतीय बौद्ध महासभेची धुरा आपल्या खांद्यावर घेऊन संपूर्ण देशभर अगदी पायाला भिगरी बांधून ते काम करत आहेत. आपल्यापर्यंत ह्या बातम्या येत नसतील तर आपण आधी तुम्ही जर फेसबुकच्या माध्यमातून, युट्यूबच्या माध्यमातून, बातम्यांच्या माध्यमातून तुम्ही जर मुंबईशी जर सतत संपर्कात राहिले तर तुम्हाला ह्या गोष्टी माहीत होतील की भैया भीमराव आंबेडकर साहेबांचं कार्य किती महान आहे. आणि भीमराव आंबेडकर साहेबांनी मग हा भगवान बुद्धांचा म्हणजे जे संस्कार, सुसंस्कृत वारसा, बाबासाहेबांचा वारसा, भैयासाहेबांचा वारसा आणि मीराताईंचा आंबेडकरांचा वारसा हा घेऊन, हा स्वीकारून भैयासाहेबांच्या डोक्यात सुद्धा एक कल्पना आली की पुरुषांच्या बरोबरीत सुद्धा महिला काम करू शकतात. पुरुषांच्या बरोबरीत महिला कोणत्याही कार्यक्रमामध्ये हिरिरीने भाग घेऊ शकतात. म्हणून त्यांनी 2 वर्षापूर्वी भीमराव आंबेडकर साहेबांनी एक स्वतंत्र कार्यकारिणी जाहीर करण्याचं ठरवलं की महिला आणि पुरुष यांनी जर आपल्या हातात हात घालून जर काम केलं, म्हणजे संयुक्तपणे असं काम केलं की ही जी कार्यक्रमाची जी स्पीड आहे, हा जो हे स्पीड आपल्या कार्यक्रमाचा म्हणजे काम करणं, धम्माचा प्रचार आणि प्रचार करण्याचं जे कार्य आहे हे जलद गतीनं व्हावं याकरता भीमराव आंबेडकर साहेबांनी ह्या 2 शाखा ओपन केल्या आहेत, महिला आणि पुरुषांच्या स्वतंत्र. तर महिला शाखा ही 2 वर्षापूर्वी जिल्हा शाखा झाली. आता जिल्हा शाखेला म्हणजे आधी केंद्रात झाली, केंद्रानंतर राज्याची झाली, राज्याचं काम राज्यानंतर जिल्हा पातळीवर आलं. जिल्ह्यामध्ये येऊन स्वातीताई शिंदे आणि भारतीताई शिंदे ह्या केंद्रातील राज्यातील कार्य म्हणजे पदाधिकारी, महत्वाच्या वरिष्ठ पदाधिकारी त्यांनी जिल्ह्यामध्ये येऊन आमची कार्यकारिणी केली. मग आता एका खाली एक साखळी अशी बांधण्याचं काम, जसं आता काम आपल्याला करायचं आहे ना, कार्य करायचं आहे तर आपल्याला साखळी तर बांधावंच लागेल ना. तर जिल्हा, मग जिल्ह्याचं काम कोणाकडे आलं? तालुक्याकडे. तालुक्याकडे कोण? मदनराव खंडारे आणि अजून आपले कोण आहेत संघटक वगैरे, या सर्वांनी मिळून तुमच्याशी संवाद साधला आणि तुम्ही सुद्धा या कार्यकारिणीसाठी होकार दिला, अगदी आनंदाने होकार दिला. आणि मी बघितलं की तुम्हाला खरंच मनापासून आनंद झालेला आहे, मनापासून तुम्ही आनंदी आहात, म्हणूनच तुम्ही आमचं इतकं सुंदर असं सर्वांचं स्वागत केलेलं आहे. आणि नुसतं हे कार्य फक्त आपल्याला आता कसं कार्य नुसतं पाटी ओपन केली आणि शाखा ओपन केली आणि आम्ही आता पदावर गेलेलो आहे, थांबणार का इथे? नाही. मग आता आपल्याला कार्य कसं करायचं आहे? तर कार्य जेव्हा केंद्रातून राज्याला माहिती मिळते, काम कसं करायचं, धम्माचा प्रचार आणि प्रसार तुम्हाला काय करायचं आहे, तर केंद्र राज्याला माहिती देतं. राज्य म्हणजे राज्य संघटक, राज्य संघटक यांच्याकडे माहिती येते, राज्य संघटक जिल्ह्याला माहिती कळवतात, जिल्हा तालुक्याला माहिती कळवतं की असं असं प्रकारचं काम करायचं आहे आणि तालुका मग तुम्हाला काम करेल. आता काम कोणतं? तर आता मग आता शिबिर राबवणे आहेत, उपासिका शिबिर राबवणे आहे, श्रामणेर शिबिर राबवणं आहे, बाल श्रामणेर शिबिर राबवणं आहे, बाल बालिका शिबिर, युवक युवती शिबिर, असे अनेक असे आरोग्य शिबिर आहे, व्यवसाय शिबिर आहे, आरोग्य शिबिर आहे, म्हणजे भरपूर असे शिबिर आहे. ते शिबिर राबवण्याचं काम तुम्हाला करायचं आहे. ही तुम्हाला एक दिवस नांदगाव खंडेश्वरचे तालुका अध्यक्ष आपले खंडारे भाऊ तुम्हाला माहिती पुरवतील. तर अशा प्रकारे तुम्हाला धम्माचा प्रचार आणि प्रसार हा जलद गतीनं करायचा आहे. करशाल ना? प्रॉमिस? म्हणा मग, जय भीम. आम्ही काम करणार. तर अशा प्रकारे काम. तर या ठिकाणी मला फक्त एकच उदाहरण द्यायचं आहे. माझे बंधू बाहेर दुरून ऐकत असतील, तुम्हाला सांगते मी, मुंबईचं एक आपल्याला अमरावतीमध्ये काम होतं, शेवटचं उदाहरण आहे. अमरावतीमध्ये एक आपला कार्यक्रम ठरवलेला होता आणि मुंबईहून तिथून एक वरिष्ठ पदाधिकारी तिथून आलेले होते, गायकवाड साहेब आलेले होते. आणि आल्यानंतर बोरकर सरांना तिथे जायला, कार घेऊन जायला थोडंसं लेट झाले ते. आणि मग लेट झाल्यानंतर काय झालं की तिथे सकाळीच ते पोहोचले, गायकवाड साहेब सकाळीच पोहोचले आणि त्यांना प्रचंड अशी भूक लागलेली होती. त्यांनी तिथे थोडंसं जाऊन असं रस्त्यावरती दुकानं वगैरे बघितले की काही मला स्वादिष्ट दूध वगैरे मिळतं का म्हणून. जाऊन बघितलं, पण तिथे दुकानं सगळी उघडलेली होती, पण त्यांना काही समजत नव्हतं, कारण की एका दुकानावर होतं जय भीम नाव, एका दुकानावर होतं महामानव, दुसऱ्या दुकानावर, दुसऱ्या होतं बोधिसत्व आणि एकाच्यावर भीमराव, असं नावं लिहिले होते दुकानांवरती. परंतु गायकवाड साहेबांना काही समजत नव्हतं की कोणत्या दुकानातून मी दूध स्वादिष्ट घेऊ म्हणून. तिथे एक माणूस होता, तिथून जात होता. त्याला साहेबांनी विचारलं की का रे दादा, मला भूक लागली आणि मला स्वादिष्ट असं थोडंसं पाहिजे होतं भोजन. तर म्हणतात, घ्या ना साहेब, चारही दुकानं आपलीच, कोणत्याही दुकान घेतलं तर काय फरक पडतो? चारही दुकानं आपलीच, म्हणजे महामानव, जय भीम, बोधिसत्व आणि भीमराव, ही चारही दुकानं आपलीच, घ्या ना, कोणत्याही दुकानात घ्या की म्हणे. परंतु साहेबांना विचार पडला की नाही, चारही दुकानं जरी आपले एकसारखी असली तरी मला स्वादिष्ट इथे भोजन मला माझ्या मेंदूसाठी, माझ्या हृदयासाठी, माझ्या मनासाठी मला इथे घ्यायचं आहे. तर मी तुम्हाला फक्त एकच प्रश्न विचारते, त्याचं मन लावून तुम्ही उत्तर द्या. अगदी, अगदी छोटासा प्रश्न आहे, कठीण प्रश्न नाहीये. एकदा काय होतं की डुकरीण बाळंतीण होते, एकदा गधू बाळंतीण होते, एकदा मेंढी बाळंतीण होते आणि एकदा आई बाळंतीण होते. तुम्ही दूध कुणाचं पिणार?
बरोबर. म्हणजेच भारतीय बौद्ध महासभा ही आपली आई आहे. भारतीय बौद्ध महासभा ही आपली मातृसंस्था आहे आणि या मातृसंस्थेच्या माध्यमातूनच आपल्याला आपली पुढची पिढी घडवायची आहे. लक्षात घ्या, म्हणजे बाबासाहेबांच्या नावानं, लक्षात घ्या, मी तुम्हाला सांगते, तुमच्या लक्षात नसेल आलं त्याचं उत्तर सांगते मी, माझं उत्तर आहे त्याचंही तुमच्या लक्षात आलं असेल. चार दुकानं म्हणजे कोण, की या अमरावती जिल्ह्यामध्ये दगड उचलला की संस्था, दगड उचलला की तुमच्या नावानं, माझ्या नावानं संस्था. तर अशी ही बाबासाहेबांच्या नावानं दुकानं लावून बसलेली ही काही स्वार्थापोटी ही लोक बसलेली आहेत, त्यांना आपण ओळखलं पाहिजे. ही दुकानं जरी बाबासाहेबांच्या नावानं लावली असली तरी त्यांना आपण ओळखलं पाहिजे आणि फक्त आणि फक्त भारतीय बौद्ध महासभेचं जतन आणि संवर्धन आपण केलं पाहिजे. आणि इथून हीच प्रतिज्ञा घेऊन जा की फक्त आणि भारतीय बौद्ध महासभेचं मी काम करणार. भारतीय बौद्ध महासभेचा. आणि या ठिकाणी वेळेअभावी मी थांबते. बरंच बोलायचं होतं, आपल्यासोबत बराच संवाद साधायचा होता. या ठिकाणी मी थांबते. जय भीम, जय बुद्ध, नमो बुद्धाय.